सशक्त लोकशाही दोन्ही बाजूने संवाद गरजेचा, आम्ही राजकारण समाजकारणात गल्लत करत नाही, सुप्रियांचे दादा पाटील भेटीवर भाष्य. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या नियामक मंडळाची आज बैठक होते आहे. या बैठकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील आणि ajitpawar यांच्यात बंद दाराआड साधारण अर्धा तास चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं आणि या दोन्ही नेत्यांच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. अशातच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या भेटीवर प्रतिक्रिया देताना खोचक टोला लगावला. त्यांचे उत्तम चाललेले असते. आता शिवसेनेतून आमचे काही लोक जे सोडून गेलेत, आम्ही शक्यतो त्यांच्या वाऱ्याला फिरत नाही, असं संजय राऊत म्हणाले. आणि एवढंच नाही तर ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची त्यांनी बेईमानी केली, गद्दारी केली, महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, पण त्यांचे बरे असते. त्यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असते, यांना सगळ्यांना एकत्र भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे काही असं नाही आणि त्यामुळे आमच्या काही भेटीगेटी कोणाशी होत नाहीत आणि वेळ आली तरी आम्ही टाळतो, असं राऊत यांनी म्हटलं. यावर सुप्रिया सुळेंनी भाष्य केलंय, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते. एक सशक्त लोकशाहीमध्ये संवाद हा दोन्ही बाजूने असायलाच हवा. कोणत्याही मतदारसंघातील कामानिमित्त अधिवेशन सुरू असताना केंद्रातील प्रत्येक मंत्र्याची मी भेट घेत असते, असंही त्या म्हणाल्या. आणि यावेळी त्या असंही म्हणाल्या की आमचं पडद्यामागे काही नसतं, जे नेहमी असतं ते पडद्याच्या पुढे असतं.
याची किंवा तिथे नवीन येणारं तंत्रज्ञान ह्या सगळ्यावर चर्चा होत असतात. तिथे कुठलाही पक्षाचा तो कार्यक्रम नाही किंवा कुठल्याही पक्षाची किंवा विचारधारेची तिथे चर्चा होत नाही. ती एक अकॅडमिक संस्था आहे. म्हणजे आता मी जर मुंबई युनिव्हर्सिटीत गेले आणि तुम्ही आलात तर तिथे आपण स्टुडंट म्हणूनच जातो ना, तिथे काय पक्ष विचारधारा ह्याचा प्रश्न येत नाही. तसंच VSI Vasantdada sugar institute ही एक अनेक वर्ष अतिशय उत्तम काम केलेली एक संस्था आहे. तिथे फक्त आता तर सगळं काम आज जी चर्चा आहे, जे मी वर्तमानपत्रात मागच्या आठवड्यात वाचण्यात आलं की ज्याचा उल्लेखही केंद्राचे मंत्री अश्विनी वैष्णवांनी केला होता की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये जे काम ॲग्रिकल्चर बेस्ड आता चाललंय, शेती आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याचा उल्लेख शिवराज सिंग चव्हाण साहेबांनीही काल केला पार्लमेंटमध्ये त्यांच्या रिप्लायमध्ये, तर त्याची आज साखर किंवा शेती करणारे किंवा शुगर फॅक्टरीज चालवणाऱ्या लोकांनी काय ह्याच्यात केलं पाहिजे प्रोडक्शन वाढवण्यासाठी, ह्याच्यासाठी चर्चासत्र आज आहे असं माझ्या वाचनात आलेलं आहे.
काही राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी तुमच्या दोघांच्या विरोधात, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी ajitpawar गट यांच्या एकामेकांच्या विरोधातल्या याचिका निकाली काढण्यात आल्या. पुण्यामध्ये वेगळं चित्र आहे, राज्यसभेमध्ये वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. काहीतरी पडद्यामागे घडतंय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही ना, पडद्यामागे काय, आमचं आयुष्य कुठलं पडद्यामागे आहे?
किंवा काही सकारात्मक
माझं तर सगळं पडद्याच्या पुढेच असतं. There is no on record, there is no off record, जो आहे यही आहे एक तर. आणि वंदना चव्हाण, वंदनाताई आता हाऊसमध्ये पण नाहीत ना.
जे पक्ष सोडून गेले, आम्ही त्यांना भेटत सुद्धा नाही. पवार फॅमिलीमध्ये किंवा मग राष्ट्रवादीचं हे नेते जे सोडून गेले त्यांना भेटण्यासाठी त्यांच्याकडे संस्था आहे, असं संजय राऊत म्हणाले.
नाही नाही, कसं आहे की प्रत्येकाची काम करायची पद्धत वेगळी असते. आता हिशोब करायला आला तर म्हणजे तुम्हाला मी अनेक उदाहरणं देते का सशक्त लोकशाहीमध्ये डायलॉग हा असलाच पाहिजे दोन्ही बाजूनी. त्याच्यामुळे मी आता माझंच उदाहरण बघा, तुम्ही माझा जर इंस्टाग्राम अकाउंट बघितलं तर भारतातल्या जेव्हा जेव्हा सेशन चालू असतं केंद्रातल्या प्रत्येक मंत्र्याची मी गाठ घेते, कारण का कुठल्या ना कुठल्या मतदारसंघातलं किंवा राज्याचं काम असतं. काल तर योगायोगाने जोएल ओम रामजी ह्यांच्याकडे काम होतं आपल्या बगरे सरांचं, तर आम्ही तिघं अर्धा तास काल गप्पा, त्यांनी आम्हाला वेळ दिला होता. त्याच्यामुळे त्यांच्याशी जाऊन बरीच चर्चा करायची काल संधी मिळाली. काही डिपार्टमेंट्समधून आम्हालाही ते लिंक्स देतात की असं करा तसं करा. किंवा काल तुम्ही जर रिप्लाय ऐकला असेल वॉटर सप्लायचा, तर काल CR पाटलांनी असं भाषण केलं की कुठेही पाण्यामध्ये किंवा इरिगेशन किंवा जलजीवन मिशन, JJM आपण म्हणतो ज्याला आम्ही दिल्लीत आम्ही म्हणतो, तर जलजीवन मिशन किंवा अशा कुठल्याही पाण्याच्या संदर्भात कुठेही भ्रष्टाचार झाला तर मला पत्र लिहा, पत्र लिहायचं नसेल तर मला फोन करा, मी इन्क्वायरी लावीन. हे ऑन रेकॉर्ड काल जलजीवन मिशन आणि भारतातल्या कुठल्याही खासदाराला काल त्यांनी
Bureau report, SBN Marathi, Pune.